कोंबडा पाहिजे हो. तुमच्या शाडूच्या गावात आहेत कोणी ती? ती बी अंडे देणार म्हणून.
अंडे देत नाहीत?
देना म्हणून नाही, कोंबड्या देतात हो, पोसायला अंडे देना गेलेत मग.
आई देत ना. हां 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 काढायला देत नसतील त्याने.
हम्म.
तेच घेऊन जावं म्हणाल तुम्ही. पिल्ले काढले का नाही दुसरे पुन्हा?
नाही अजून.
होय, बरोबर.
आ आ आ आ आ आ आ.
<laughs> चांगला भुकाला की वाघ गब्ब्या.
हम्म. आ आ आ आ.
आव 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 आव. ते मला बोनी नाही गेलेत का म्हणाला?
नाही, तिकडे गेले असते. आ आ आ आ आ आ. हे आहेत बघा पिल्ल्याच्या दोन
अरे वा, पिल्ले लय काढले की दोघीचे आहेत वाटतं.
शिया दोघी, ती काळं गेले बघा तिकडे.
हां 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 हां.
ही आता अंडे दिले त्या दहा पिल्ल्याची माय मोठे, ती तेवढाले झालीत मुर्गी.
होय का? हां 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 हां. तुम्ही अंडे बी काय दिना गेला आम्हाला मागितलं की.
नाही बसवायचे मला आता.
<laughs> असं आहे का?
त्याच्या बरोबरची जोडी होती, भाऊ आला, त्याला कापायला काहीच नव्हतं.
हां हां, कापलं का कैलास भैयाला का? हां हां.
नाही कैलास नाही, मोठा भाऊ आलता, मग त्याला कापलो कोंबडा.
अच्छा. अंडे आहेत का? नाही म्हणते त्याने बी.
अंडे आता ह्याच्याकडेच भेटते तुम्हाला नाही.
त्यांच्याकडे बी नाही तर.
ती तिकडला आहे पलीकडे तुरा पडतो.
हां, ती काय का म्हणा तुरा पडलेला.
ती नाही, ती कसं मिसळच आहे.
ती गावरान नाही, ती लगेच लक्षात येते.
हम्म. गावरान बी नाव, फायटर बी नाव, कोणच नाही.
गावरान ना, फायटर ना होती, फायटर बी नाही, गावरान गावरान बी नाही, मिक्स आहे.
त्याच्यात पोटचा हा मिक्स आहे.
हम्म.
फायटर शेपूट असं खाली राहते.
ह्यांना दाखवलं की आता काकाला.
हम्म.
हे नाही मिक्स आहे, प्युअर नाही. लगेच लक्षात येते. ती कोंबडी राईट आहे बघा तुमची.
हम्म.
ती पिल्ले काढायला बी मस्त आहे.
तेच कोंबडी आहे मेन.
हम्म. तसल्या वयस्कर कोंबड्या पाहिजेत फार्मवर, त्यांनीच पिल्ले राईट काढतात
हम्म. ते कसं घोळायची क्षमता जास्त राहते.
त्यांची. हां, मोठी बी आहे, जाडजूड आहे उगं.
हम्म. मोठी आहे, सगळे अंडे पोटाखाली बसते.
हां, जास्त असं अंडे बसते तर घेर मोठा राहते.
हम्म. आणि एकदम गरीब, आपण क- कवा बी जाऊन उचला चावणार नाही का नाही.
गरीब आहे. हां,
एक तो कोंबड्याला यार कट.
लय माजूर राहते. त्या कोंबड्याला काय मारले का म्हणालो?
ते ह्याच्या कोंबड्या संग जाऊन मी त्या दिवशी लग्नाला गेलो नव्हतो का आपण?
तुऱ्याला ही झाले बघा.
त्या दिवशी मारामारी केली.
ही कोंबडा राईट आहे तुमचा.
हम्म.
लोक बघितलं की लगेच म्हणजे देतात का किती रुपयाला काय नाही, ते चालूच असते त्यांचं. त्यावर कोंबड्याला का जरा ही राहत नाही.
माहिती नसते.
हां, त्यांना अनुभव नसते.
हम्म. मग ह्या दोन्हीला संघ बसलो का बरं ते बैरससाना एका कोंबडीची पिल्लेच ठेवून गेली.
हां
दोन्ही आहेत बावीस पिल्लू होतं, फक्त एक पिल्लू मेले.
हां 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 आपला पण आता दोघी बरोबर सांभाळतात आता.
आता एकवीस ला एकवीस आहे. हा, मारून घेण्यात काय नाही.
हम्म. बरं आहे.
दोघीला एकदाच बसलो अंड्यावर आणि एकाच ह्याच्यात खाण्यामध्ये.
हां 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 तसंच करायचं, दोघी मिळून क- सांभाळतात आणखीन.
मग ते मारून घ्यायचं ते. हा. हम्म.
गावरान आहेत आपल्या चांगल्या.
हम्म.
अशा एवढ्या प्युअर भेटत नाही तो बाहेर कसं मिक्स कोंबड्या आहेत आली.
हम्म.
तुऱ्यावरूनच लक्षात येते कोंबडी, तुऱ्यावरून, कलरवरून, रंगावरून आणि तिच्या आकारावरून लगे लक्षात येते गावरान आहे का नाही ते. पिल्ले चांगले काढले बघा, पिल्ले मोठे मोठे झाले तर.
हम्म. हम्म.
तुमच्याकडे कसं इथं शेणखत ते नसल्यामुळं का मस्त आहे बघा.
हम्म. शेणखत माणसं संडास केली की लगेच जाऊन संडास खाऊन येते.
अरे बापरे, खरंच का?
हा आई बघ, जेव्हा पहिले इथं घर होतं का लेकर होते, बघ जे बघ करून खात होते.
होय. हा, अवघडच आहे.
त्याला काय अवघड आहे.
<laughs> चांगले आहेत मग.
हम्म. ऊस खाते, जुंधळा खाते, हे घोळाची भाजी खाते.
हां हां काही काही बी खाते, घोळाची भाजी खाते.
घोळाची भाजी लय खाते. हम्म. काय दोघा द्यायला देतो काय घोळाची भाजी.
आमच्या कोंबड्या म्हणजे मी काही बाहेरून बी आणलो की दुसरीकडून त्याने.
हम्म.